कुस्ती लागायच्या सत्कार होणार आहेत. अध्यक्ष साहेब आता तुम्ही खाली या. माननीय दिलीपराव मोरे साहेब आपण आता खाली या. धनाजी दादा बिरमुळे विद्यमान सरपंच, माझ्याकडे लक्ष द्या. जिल्हा परिषद सदस्य खाली आता.
लय भारी आहे ते, लय भारी आहे. दोन्ही नावाजलेले आहे ते.
तिकडं हनुमंतपुरी लय चांगली कुस्ती आहे. अध्यक्ष साहेब खाली या आणि मला जरा सत्कार मूर्तीची पवन दादा, पवन मोरे सत्कार मूर्तीची नावं द्या.
हो, शाबास.
आणि इकडं हनुमंतपुरी आक्रमक झालेला आहे. खालून किल्ले चढून जातो बाळू. हो, सगळ्यांनी एक आवाज द्या, सगळ्यांनी आवाज, सगळ्यांनी एक आवाज द्या, आवाज. जो आवाज देणार ना तो मुक्का होणार, मुक्का. बजरंग बली की हर हर. आणि सत्कार मूर्ती म्हणून आणि हनुमंतपूर.
हनुमंतपुरे, हनुमंतपुरे झाले.